नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर हे ब्लॉग आहेत ना मे महिन्यातले आहेत आणि आता हे लास्ट ब्लॉग्स, याच्यानंतर आता आपले गणपतीचे ब्लॉग्स येतील. तर इथे बघू शकता सकाळची तयारी चालू आहे. फणस वगैरे आणला होता. दामर भाऊजी आहे ते 4 नंबरचे भाऊजी आहेत आमचे. तर ते फणस वगैरे कापत होते. त्याच्यानंतर इथे चिकनची तयारी होती. तर माझी लास्ट नंबरची बहीण आहे दिव्या, तर तिच्या स्टाईलने चिकन बनवायची इथे तयारी चालू होती. तर हे लोक ना शर्विलच्या स्कूलमध्ये जात होते, कारण शर्विलचा आज रिझल्ट होता, ओपन डे होता त्याच्यासाठी.
नाही मला असा दिसा होतो.
बोला. हाय दादा.
बोलायचं असतं काहीतरी.
काय बघू रिझल्ट.
सही आहेत माझ्या.
रिझल्ट दाखव.
आली जा जा घेतला जा जा जा.
रायटिंग मध्ये A+, excellent, keep it up.
तर आता सगळं झाल्याच्या नंतर इथे आता आम्ही जेवायला बसलो होतो आणि जेवल्याच्या नंतर मग थोडासा आराम. आणि इथे शर्विलला ना आरोसोबत खेळायचं होतं, कारण आरो आहे ना देवांग झोपल्याच्या नंतर त्याच्या डोक्यावरती चढून जी मस्ती करतो ना, ती शर्विलची इच्छा होती की माझ्यासोबत पण करावं. आणि देवांग आहे ना तर बाळासाठी ना खूप पजेसिव्ह होता आणि म्हणजे आतासुद्धा आहे, पण आता थोडा जरा कमी झालं आहे त्याचं. पण तेव्हा जेव्हा बेबी राहिलं होतं ना, तर तेव्हापासून त्याला म्हणजे लहान असल्यापासून एक बेबी पाहिजे, बेबी पाहिजे असं त्याचं चालू होतं. त्याच्यामुळे बाळ आल्याच्या नंतर ना तो कोणालाच त्याला हातसुद्धा लावून देत नव्हता. आणि असे 2-3 महिने म्हणजे एक 5-6 महिने तरी तसंच. आत्ता तो बऱ्यापैकी थोडा हे झालेला आहे व्यवस्थित, की त्याला हात वगैरे लावून देतो. तरी पण तो कोणत्याही लहान त्याच्या एवढं मूल असेल त्याच्या आजूबाजूला तर तेवढीच तो बाळाची काळजी घेतो.
नाही मारत. तू कियानला फक्त डोकं दिलं तर कियान एवढा खेळतो ना, एवढा खेळतो.
तर आता थोडा आराम केल्याच्या नंतर आम्ही चाललो होतो झरी विनायकचं मंदिर आहे भाटे बीचच्या इथे, तर ते बघण्यासाठी. नवीन मंदिर जीर्णोद्धार केला होता, नवीन मंदिर बांधलं होतं, तर ते सुद्धा बघून घेऊया आणि थोडासा फेरफटका होईल बीचवर.
वन पीस घातलास ना म्हणून.
मुलांना म्हणजे लहान मुलांना पाण्याचं तर तुम्हाला माहिती किती आवड असते आणि त्यांना बीच म्हटलं की एकदम खूप उत्सुकता वाढते त्यांची.
काय रे असं पुढून काढायला पाहिजे होती ते.
तर मग म्हटलं थोडंसं फिरून येऊया, संध्याकाळची वेळ होती.
हा मी पण, आपण तिघं पण भिजायचं, पूर्ण भिजायचं.
परत जर केलंस ना इथून एक डायरेक्ट धक्का दिला, डायरेक्ट समुद्रात उडशील. ठेव पटकन.
देवांग, ए देवांग, असं नाही, सरळ लाव सीट, सरळ. ए शी, बाबू, हे बघ, काय उचल.
हा, खेकडे जायचं समुद्रात तळायला.
मी देतोय तुला खेकडं नाही पण
एवढं नको खेचो. काय केलं मग त्याने?
हा बस बघ बघ साईड बघ
हा हा हा, मानेला सपोर्ट पाहिजे.
बस.
सपोर्ट आहे बघ मानेला. हा काय माहिती काय करायचंय ना. हा
टाकते.
तुम्ही लावे पाणी तो उठला बाबू तो.
हे चल देवा, आम्ही चाललोय बाबा, काय पडत नाही. चल व्हिडिओ कॉल ताईला फोटो पाठवून ठेव. हे बघ, चल लवकर. तिकडून हात पकड तिचा.
तर हे आहे ते झरी विनायकचं मंदिर. प्रति गणपतीपुळे म्हणून हे देवस्थान प्रसिद्ध पावत आहे. आणि इथे ना पर्वताच्या शिळेत उमटलेली जागृत गणेश प्रतिमा आहे आणि गाभाऱ्याच्या समोरच एक तळी आहे आणि गाभाऱ्याच्या जवळून वाहणाऱ्या गोमुखातून वाहणारे पाणी या तळ्यात साठते आणि हे तळे आहे ना 12ही महिने पाण्याने भरलेले असते. आणि ना समुद्र जवळ असूनसुद्धा ना या झऱ्याचे पाणी गोड गोड असतं, गोड आहे आणि पिण्यायोग्य आहे.
हाय करायला सांगितलेलं ना लांबून. हाय हाय कर,
आणि हे ना एक आश्चर्य आहे असं सगळे बोलतात.
ए हाय कर देवा, शर्विल हाय कर.
तरी या झऱ्यामुळेच ना हे गणेश मंदिर झरी विनायक म्हणून ओळखले जाते आणि इथे गणेश जयंतीचा उत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. आणि हे मंदिर आहे ते किनाऱ्यालगतच असल्यामुळे ना म्हणजे Bhatye समुद्रकिनारा हा खूप फेमस आहे. तर गुगल मॅपला किंवा इतर कोणालाही रत्नागिरीमध्ये गेल्याच्या नंतर विचारलं ना तर तुम्हाला इझिली कोणीही सांगेल.
बाळा बुद्धी पण तूच काय करत जात नाही, कधीच नाही जाणार तू. हे भेटूच शकत नाही तुला.
हे बघ सेतू, सेतू राम सेतू टाकलाय.
इकडून बघा, इकडून बघा.
ए जय श्रीराम.
इथून बघ, इथून बघ.
देवेंद्र, देवेंद्र इकडे राम सेतू टाकलाय बघ.
तो बघ, तो बघ कचरा टोटोईस बघ. गोणी जवळ, गोणी जवळ.
काय काय
राम सेतू काय होतं त्याला?
येतो, थांब जरा.
पाया पडूया.
हे व्हिडिओ सुद्धा ना.
तो काय करतोय?
जिवंत आहे. दीदी, दीदी, कासव.
आता पाणी आलं की हिरवं गेला, सनसेट चालला.
चल ना. बघ आपल्याला पाचशे ते हजार 2000 भेटतात ना तशी बघ. अशी काढत होती बघ तोच जा ना.
जा ना.
दे दे दे. Thank you.
मार पाय. जा जा देवा, थांब देवा, थांब. तिकडे का देवा, तिकडे जा, खाली जा. हा मार खाली जा देवा, जाऊ तिकडे जा. थांब, जा खाली. तिकडे मार हा. खाली खाली येऊ इथे.
तर आजची संध्याकाळ ना खूप शांत, मस्त आणि खूप आनंददायी गेली. तर खूप आम्ही फुटबॉल खेळला आणि खूप छान वाटलं. बऱ्याच दिवसानंतर खूप मज्जासुद्धा आली आणि एक म्हणजे बोलतात ना की एक जो थकवा असतो ना, तर तो गेल्यासारखा वाटला आणि खूप छान वातावरण आहे सगळीकडे. तर खूपच छान मस्त असं थंडगार वातावरण होतं आणि आता संध्याकाळची वेळ झाली, तर निघायची सुद्धा वेळ झाली होती. तर म्हटलं काळोख होत आलेला आणि मग कसं समुद्राचं पाणीसुद्धा वाढत जातं, तर म्हटलं मग आता निघूया थोड्याच वेळामध्ये. आणि इथे समोर बघू शकता प्री वेडिंग शूट चालू होतं त्यांचं. तर मस्त वेगवेगळ्या पोज देऊन वगैरे असं शूट वगैरे चालू होतं. तर आम्ही इकडे तर आमची मज्जा करत होतो, खूप मज्जा केली, खूप फोटो व्हिडिओज वगैरे काढले आणि लहान मुलांनीसुद्धा खूप मजा केली. आणि आता आम्ही तिथून निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी.
हात पुढे. नाही. हा, थंड आहेत, हात पुढे. लॉक होतात. ठेवला. काय चाललंय तुझ्या? हा, बाबाला पकडताय काय बघतो तू? असा कॅमेरा चालू केला की तो हे होतो.
तुला सांगितलं होतं लाईट चालू करायला. चापी चापी. ओ हाय. आलं ते हसतं.
तोंडाव माईक, तोंडाव कर गुदगुल्या.
यान कुठे आहे ग राणी?
डमरू डमरू.
ए, तोंडात नाही.
शाईन केली शी. नाही, तो हात टेकलेत त्याने तसे. तो पुढे ना, त्यालाच कसं बसायचं? अरे, त्यांना बोलवतोय ते. ए, ए, ते नको माई.
त्याला ते नाही.
तर आता ही दुसऱ्या दिवशीची क्लिप आहे सकाळची. तर आमचा आजचा बेत पाणीपुरीचा होता. तर इथे मी पाणीपुरीसाठी ना रगड्याची तयारी करते. तर हळद मीठ टाकून उकडवायला ठेवलं होतं कुकरला. काल ना भाटे बीचवरून येताना ना आम्ही 2 फणस आणले होते. तर फणस म्हणजे ना या दोघांचा जीव की प्राण आहे. आणि फणस आणला तर ह्यांना कापल्याशिवाय काय धीर होत नव्हता. तर इथे बघू शकता रगडा मस्तपैकी शिजला होता. तर त्याला म्हटलं असं एकत्र वगैरे सगळं मस्तपैकी मिक्स करून घेऊया. आणि मस्त एकदम सॉफ्ट झाला होता. एक 4-5 सीटांमध्येच होतं. रगडा रेडी झालेला आहे. तर तो सगळा एकदम व्यवस्थित स्मॅश करून घेतला ना की मस्त होतो. तर म्हटलं इथे तयारी करूया पाणीपुरीची. आणि विनीता आणि देवेंद्र आहेत ना आईला आणण्यासाठी जाणार होते. इथे बाजूला ना मावशीला ॲडमिट केलं होतं.
हे ते एवढं ना.
तर माझा ह्या आधीचा जो व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये माझ्या मावशीची तब्येत बिघडली होती, तिला आम्ही बघायला गेलो होतो, तर ते दाखवलेलं आहे. तर तो बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला मग समजेल की नक्की काय. तर तिची अचानक तब्येत बिघडल्यामुळे तिला ॲडमिट केलं होतं. तर मग आईला ते समजलं, तर मग ती सकाळीच तिकडे गेली होती. तर विनीताला म्हटलं तू आणि देवेंद्र जाऊन या तिथपण, मग मी बाकीची तयारी करते. मग इथे पुऱ्या मग तिने थोड्या तळल्या आणि मग बाकीच्या मी तळायला घेतल्या.
अरे दे, थांब, आधी स्लो मोशन करायचं. हे घे, हे घे. तू सांग.
अरे बरोबर भूक लागली.
कप दे, कप दे, कप दे, वाट्या दे, इकडे दे.
बरोबर म्हणजे
लाळे बनवली ते बनवली आता सरळ ताट.
अरे
कांदे
बघ करतो बघ ना कसा पकडायला पकडायला.
नाही एवढ्या वेळेला देवा
हे आईला आम्ही खातोय पाणीपुरी आणि चहाचं पाणी.
मला मला
आईला देवा बाबाच्या जवळ शर्विल इकडे.
बाबू तिथं बस, इथं बस, इथं बस.
अरे
असं हा हा, बाबाच्या कडेला बस, बाबाच्या.
सगळी तयारी.
बाबू असं नाही बघायचं, विचित्र वाटत.
बघ ना, जीवा जीवाच करते, बोलवते तिकडून या.
अरे भूक लागली मला.
ही नाटकं नाही करायची, बोलायचंच नाही पाणीपुरी बद्दल.
आम्ही नाही बोललो, तीच बोलली.
आपली भाजी भात करायचा झाला मोकळा.
बस तिथे, बस पटकन. अरे बस ना, तू उलटा फिरणार देवांग रे.
थोडा घ्या अजून भरपूर, बाकी काय मागू नका.
आम्ही केलं की आम्ही शेव बिव नाही टाकत.
ना आम्ही पण विदाऊट पटापट कर ना. दिसतंय ना, दिसत नाही आता. टेस्ट करून दाखव कशी झाली.
दुपारी पाणीपुरी वगैरे खाल्ल्याच्या नंतर मग आम्ही आराम केला आणि आता इथे 9:18 झालेले आहेत रात्रीचे.
माझा मोबाईल का लाव नाही, माझा मोबाईल काय
तर आत्ता आम्ही निघालेलो होतो परतीच्या प्रवासाला. तर त्याचीच आता इथे तयारी चालू होती.
आ का ते भरून ठेवलंय?
त्यांना ते तोंडाला लावायला, फेस डीप
मी नाही पिलं.
नाही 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 पिय बाबा.
करायला. तेव्हा ते घाण लागत होतं असं वेगळंच. मंद.
तरी टेस्ट वेगळी लागत होती, मी आपली पिलं तरी. असं कसं फ्रीजला ठेवतात? सगळं ठेवतात ते.
बॉटल टाकून ठेवली होती.
चल बस झाली.
आता या टोपातलं पाणी ओतून घे. Bye bye. Cover
ते काय? हा
मी आणून देणार नाही, मी वापरून टाकणार. डायपर राहिले
रिकामं चालतो मी.
नाही. लग्न झाल्यावर बायका नाजूक होतात ना पोरी.
शर्विल बाय.
नवरा बरोबर असल्यावर
उलट लग्न झाल्यावर बोचकी उचलतात. राणी कशी
नाही नाजूक होतात. नवरा असल्यावर नवराच सामान उचलणार, मी नाही उचलत.
माझा घेऊ हा. हा. मग तुझा दे मला आता उवा दे.
मग ही शेंबूड लागेल बोलली ना.
हा उवा उवा दे.
बुवा बुवा.
हा रडू नको हा मस्त.
पहिला कशाला जाताय, पुढे जावा.
देवांग बस ना मध्ये.
शर्विल बघ, शर्विल येतोय तू हो आमच्यासोबत?
नाही यायचं आम्हाला, कसं बोलला जा म्हणून. नाही यायचं.
ए दिव्या, हे दिव्या,
आमच्या बाळाला ठेव जा, ठेव आमच्या.
दिव्या आरव तुला. ए निघालीस तर
दे ग पाणी पण ठेव.
पुढे ठेवलं माझ्या इथं.
नाही, हा बघ कमरेत चढतोय माझ्या.
तो दिव त्याला कळ
आम्ही बघितलं, निघालो होतो तर शर्विलचं तोंड खूप बारीक झालं होतं, त्याला रडायला येत होतं.
दे तुम
एकटाच असतो ना, तर मुलं पण कंटाळतात घरामध्ये आणि कोण आलं की त्यांना पण सुद्धा बरं वाटतं.
टाटा. आम्ही येणार आता देऊ 6 महिन्यांनी येणार.
तर चला आता आम्ही निघतो आणि हा ब्लॉग आपण आता इथेच एंड करूया. भेटूया मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, take care.